मेल्यान लय फाशी फुगवला ना रे.
आहे जो चढलो तो पण आंब्याच्या शेंड्यास एकदम रगाडला असताना जो शाप मोडला असता.
तुम्हाला मस्करी वाटते ना मेलव? आता गावलाय खैतरी, चांगलाच गावलाय. उल्पा काढून पण काय फायदा नाही झाला.
बघ, भाऊकडनंच आवाज येतोय.
होय र होय.
भाऊनू, ओ भाऊनू, अहो मागच्या दारान परत पळाला.
वरच्या अंगात जा, वरच्या अंगात जा लवकर.
तू आलास परत मधी? थांब, या टायमाला ना बाबांनाच नाव सांगता.
तू बाबासला सांग, नाही तो कुणाला सांग. मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही.
मग जा मर मेल्या.
श्रेयू.